तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवर येऊन हनुमान चालिसा पठण करण्याचा इशारा देणाऱ्या खासदार नवनीत राणा यांचा अखेर अपेक्षाभंग झालाय. मनसे पाठोपाठ नवनीत राणा यांनीही मस्जिदीवरील भोंग्यांविरोधात आंदोलनात उडी घेत ठाकरे यांना आव्हान दिलं होतं. खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती आमदार रवी राणा यांनी त्यानंतर वेळोवेळी भाजपच्या बाजूनेच भूमिका घेतली. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणूक नवनीत राणा यांना भाजपकडून उमेदवारी मिळण्याच्या चर्चेने जोर धरला होता. मात्र भाजपने जाहीर केलेल्या दुसऱ्या यादीत नवनीत राणा यांना स्थान देण्यात आलेलं नाही. याचवेळी भाजपने राज्यात पाच महिलांना उमेदवारी दिली आहे. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा या गेल्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून आल्या. मात्र राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांनी भाजपच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतला. ठाकरे यांच्या मातोश्रीवर जाऊन हनुमान चालिसा पठण करण्याचा इशारा नवनीत राणा यांनी दिला होता. या इशाऱ्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली होती. हे प्रकरण राज्यात चांगलंच गाजलं. यामुळे नवनीत राणा चर्चेत आल्या. लोकसभा निवडणुकांची चाहूल लागताच नवनीत राणा यांनी आगामी निवडणूक भाजपच्या तिकिटावर लढवण्याचं जाहीर केलं. मात्र त्यांच्या या अपेक्षांना शिंदे गटाचे नेते आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी खो घातला. अमरावती मतदारसंघावर आपला दावा सांगत मोदीजी से बैर नहीं, राणा तेरी खैर नहीं अशी टीका माजी आमदार अभिजित अडसूळ यांनी केली होती. आमदार रवी राणा यांनी मात्र भाजपचे वरिष्ठ जो निर्णय घेतील त्यावर विचार करू असं म्हणत या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. याचवेळी भाजपचे वरिष्ठ नेते प्रवीण दरेकर यांनी अमरावतीचा उमेदवार हा भाजपच्या कमळावरच लढणार, त्यामध्ये खासदार नवनीत राणा देखील असू शकतील असं वक्तव्य करून राणा यांच्या दाव्याला बळ दिलं. परंतु भाजपच्या दुसऱ्या यादीत महाराष्ट्रातल्या वीस जागांचा समावेश आहे. यामध्ये अमरावती मतदारसंघाच्या नवनीत राणा यांचं नाव नाही. या यादीत महाराष्ट्रातल्या पाच महिलांचा समावेश आहे.